नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. <clears throat> आज आपण जाणार आहोत डॅमवर. तुम्ही पाहू शकता रस्ता पूर्णपणे डांबरीचा आहे आणि आपण आज डांबरीनेच जाणार आहोत रस्त्यावर. तर बघूया आपण पुढं रस्ताच कसा आहे तो. तर मित्रांनो, डॅमवर जाता वेळेस आपल्याला लागते ती म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची चौकी. तुम्ही पाहू शकता मागच्या साईडला दिसत आहे. खूपच प्रकारे आता तर खूपच डेव्हलपमेंट झालेली आहे इथे. तर आपण चाललेलो आहेत डांबरीने रोडवर, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, खूपच डेंजर जागा आहे. पाहू शकता किती गवत झालेलं आहे इथे. आपण त्या गवतामधून जात आहोत. पुढेच डॅमचा बांध आहे आपल्याला, तो पण चढून जायचं आहे. नुसत्या दगडी ना दगडी. आपल्याला यायचा होता इथे. समोरच रनिंगसाठी झाडं झालेली आहेत खूप. कोयताच विसरलो घरी, काय करणार.
तर मित्रांनो, आपण डॅमवर आलेलो आहेत फायनली. तुम्ही बघू शकता मागच्या साईडला पाणी दिसतंय आणि इकडे किती चांगली जागा आहे फिरण्यासाठी. तुम्हाला दिसत असेल पूर्ण गवत झालेलं आहे इथे वरती. आणि इथे समोरच काही माणसं पण आलेली आहेत मासं पकडायला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा डॅमचा मेन पॉईंट आहे. इथूनच गावांना पाणी सोडलं जातं. आणि इकडे दुसऱ्या साईडला तुम्हाला दिसत असेल इकडं पायऱ्या आहेत, नवीनच बनवलेल्या आहेत त्यांनी. आणि तिकडे खालती त्यांचं हेडक्वार्टर आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपण इकडे जाणार आहोत.
मी पाहू शकता तिकडे तिकडे उलटीच्या साईडला तिकडे माणसं आहेत, काही मासं पकडण्यासाठी आलेले आहेत. आणि तुम्हाला इकडे दिसत असेल किती पाण्याने भरलेला आहे हा डॅम. आजकाल आम्ही पण येत नाही जास्त डॅमवर, त्यामुळे काही जास्त माहिती तर नाही आहे इथली. तिकडे तर अजून गेलेलो पण नाही आहे उलटीच्याकडे, गवत असल्यामुळे. तर मित्रांनो, मलाही जास्त काही माहिती नव्हतं आधी या डॅमविषयी, पण जेव्हा मला माझ्या कॉलेजमधून प्रोजेक्ट मिळालं या डॅमबद्दल माहिती सांगायचं, तेव्हा मी याची माहिती काढली. तर इथं स्वतः येऊन मी इथे माहिती काढलेली आहे, जसं की या डॅमचं साठा किती किती प्रमाणात यामध्ये पाणी बसतो, याची स्थापना केव्हा झाली, हा डॅम किती वर्षे अजून व्यवस्थित राहू शकतो. तर माझ्या अंदाजित तरी अजूनपर्यंत या डॅमचं काही पाणी तर आटलेलं नाही आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर अजूनपर्यंत तर मी तरी इथे काही पाणी संपलेलं पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे अंदाजात तुम्ही काहीच सांगू शकत नाही का येथील खोली किती प्रमाणात आहे. मित्रांनो, माझ्या मागच्या साईडला तुम्हाला सिद्धगडचा किल्ला दिसत असेल वर, तर आपण तिथेही गेलेलो आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच पहा. खूपच मजेदार व्हिडिओ बनवलेली आहे आम्ही आणि ॲडव्हेंचर आणि ट्रॅकिंगबद्दल खूपच माहिती सांगितलेली आहे त्याबद्दल, तर तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल समोरचा व्ह्यू चांगल्या प्रकारे दिसत आहे. आताच सूर्य होता तिथे, पण पाण्याचा थोडासा धुका आल्यामुळं तो ढगांच्या आड लपलेला आहे, त्यामुळं आताच दिसत नाही आहे तो सध्या तरी. तुम्ही डॅमच्या खालची साईड बघू शकता, इथे समोरच निळ्या कलरचा हेडक्वार्टर आहे तो, आताच त्याचं बांधकाम झालेलं आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इकडं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं कॅबिन वगैरे सगळं इकडं आहे. आणि इकडं माझ्या मागच्या साईडला डॅम आहे, तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे. पण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की चांगल्या प्रकारे दिसत होता वातावरण समोरचा, पण ढगांच्या आड आल्यामुळे आता थोडासा प्रॉब्लेम होत आहे दिसायला.
कोणाचे दिवस चांगले राहिलेत, जे वाईट दिवस थांबतील. दिवस आहेत बदलून जातील. एक सांगायचं झालं म्हणजे मित्रांनो, एक पॉईंटच पुरेसा असतो समजणाऱ्याला, बाकी ज्याची त्याची. चला आता आपण घरीच जायला निघालेलो आहोत. पुन्हा आलेलो आहोत आपण डांबरीवर आणि आपण आता पुन्हा जाणार आहेत डांबरीसे. आता आपण जाणार आहोत डांबरीमध्ये घरी. आपली गाडी इथं आहे, त्या वाटतं कोणीच नाही आहे चौकीवर.
शेवटपर्यंत वॉच करण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. आता आपण जाणार आहोत घरी, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ती पण येईल लवकरच 4-5 दिवसामध्ये. असंच सपोर्ट करत राहा, जेणेकरून आम्हालाही मोटिवेशन भेटतं तुमच्या सपोर्टमुळे. Thank you.